चुकीचं काय झालं असेल तर जे काय व्हायचं त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या व्यवस्था आहे, ते होईलच. कुणाला काय करायचं ते करू द्या. मला आज वाटतं की याच्यामध्ये काही नव्हतं, जे होतं ते संपलं. त्यामुळे आता कुणाला वाढवायचंय, कुणाला पुढे न्यायचं, ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे. त्यामुळे मी काय त्याच्यावरती बोलणार नाही.
अण्णा, तुम्ही सुरुवातीपासून सांगताय की हा.
अण्णा, व्यवहारामध्ये काही चुकीचं झालं होतं का या व्यवहारामध्ये?
बघा, आता व्यवहारामध्ये चुकीचं झालं का बरोबर झालं हे सांगण्याचं काम तसं माझं नाही. धर्मादाय आयुक्तांनी अठ्ठावीस तारखेला जी सुनावणी घेतली ती सुनावणी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या मार्फत ऑनलाईन केली, सगळ्या महाराष्ट्राने पाहिली. ते तुम्ही बघा आणि तुमचं मत तयार करा, कारण मी त्याच्यामध्ये माझा तो अधिकार नाही किंवा माझं ते काम नाही की तो व्यवहार चुकीचा का बरोबर. तो व्यवहार रद्द होणं हे सगळ्यांच्या हिताचं होतं, म्हणून त्याच्यासाठी मी पुढाकार घेतला. त्या समाजाने मला आवाहन केलं, विनंती केली. आचार्यांनी मला सांगितलं की तुम्ही समाजाबरोबर उभे राहा, म्हणून मी उभा राहिलो. माननीय मुख्यमंत्री साहेब याच्यामध्ये याच विषयात समाजाबरोबर उभे राहिले आणि म्हणून तो रद्द झाला. आता व्यवहार अगोदर झालेला चुकीचा का बरोबर, मी खरंच अगदी मनापासून तुम्हाला सगळ्यांना पण विनंती करेन, त्याच्या खोलात जा, त्याचे पहिल्या दिवसापासूनचे सगळे कायदेशीर त्याचे कागदपत्र तपासा, त्याची घटना तपासा, धर्मादाय आयुक्ताकडे असलेले अधिकार, ट्रस्टीकडे असलेले अधिकार आणि विकसक म्हणून त्याच्यामध्ये जे काही गोखले आले, या सगळ्यांचं जे काय घडलं त्याची सत्यता पुढच्या काळात मला असं वाटतं की खरं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करीन की तुम्ही एकदा तपासा, त्याच्या खोलात तुम्ही सगळेजण नक्की जा.